23 वर्ष हार न मानता लढणारी एक धाडसी बहीण. भाऊ सरबजीतसाठी एका देशाशी, संपूर्ण व्यवस्थेशी आणि काळाशीही लढा दिला होता दलबीर कौर यांनी. 23 वर्ष दलबीर कौर यांनी आपल्या भाऊ सरबजीतला पाकिस्तानमध्ये फाशी होण्यापासून वाचवण्यासाठी एकट्याने एक युद्ध लढले. ही कहाणी आहे एका बहिणीची, जी कधी हरली नाही, ना तिने हरू दिले. 28 ऑगस्ट 1990 रोजी पंजाबमधील एक शेतकरी सरबजीत सिंग चुकून सीमा ओलांडून पाकिस्तानात गेला. तेथे त्याला गुप्तहेर समजून एका वर्षाच्या आत फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. पण त्याची बहीण दलबीर कौर, एक शाळेतील शिक्षिका, हिने दृढनिश्चय केला, मी त्याला घरी आणेन. त्या 23 वर्षात तिनं कधी शांत झोप घेतली नाही. मनात एकच प्रश्न, भावाला कसं वाचवायचं? तिने पंतप्रधान नरसिंहराव यांना 100 वेळा फोन केला. शेवटी पंतप्रधानांनी तिला भेटण्याचे आश्वासन दिले. पण आश्वासन पुरेसं नव्हतं. दलबीरला कृती हवी होती. वर्षानुवर्षे तिने भावासाठी नेत्यांशी आणि मंत्र्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि भारत पाकिस्तानच्या 170हून अधिक नेत्यांशी संवाद साधलाही. 2011मध्ये तिने अशक्य साध्य केले. लाहोरच्या तुरुंगात जाऊन सरबजीतला भेटली. तेथे जेव्हा तिने भावाच्या मनगटावर राखी बांधली, तेव्हा सरबजीत फुटून रडला. या लढाईत तिचं सर्वात मोठं शस्त्र होतं जनतेचा पाठिंबा. तिनं कॅन्डल मार्च, रॅली, माध्यम सगळ्यांची मदत घेतली. 2008मध्ये तिच्या मोहिमेमुळे पाकिस्तानला फाशी थांबवण्यास भाग पाडले. पण दलबीर थांबली नाही. ती म्हणाली, काश मी पक्षी असते तर कोणत्याही अडथळ्याशिवाय सीमा ओलांडून भावाला भेटण्यासाठी उडून जाऊ शकले असते. 23 वर्षात तिने 10 लाख किलोमीटर प्रवास केला, फक्त एका आशेवर, भावाला परत आणायचे आहे. 26 एप्रिल 2013 रोजी पाकिस्तानच्या तुरुंगात कैद्यांनी सरबजीतवर जीवघेणा हल्ला केला. तो कधीच जिवंत घरी परत आला नाही. पण दलबीरमुळे जगाला त्याचं नाव आणि त्याची कहाणी कळली. दलबीर कौर फक्त एक बहीण नव्हती, ती एक शक्ती होती. एक धडा की प्रेम सीमा ओलांडू शकते, सरकारे हादरवू शकते. आज सरबजीतची कहाणी केवळ दुःख आणि पश्चातापासाठी नव्हे, तर एका बहिणीच्या धैर्यासाठी आठवली जाते.